नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, हिवाळ्यामध्ये सर्वांना भेडसावणारी समस्या म्हणजे केस गळती. तर या केस गळतीवर आज आपण एक हेअर मास्क पाहणार आहोत. तर त्यासाठी मी इथे कोरफड घेतलेली आहे. इथे मी फ्रेश ॲलोवेरा घेतलेला आहे. तुमच्याकडे जरी उपलब्ध नसेल तर तुम्ही बाजारात जो ॲलोवेरा जेल मिळतो तोही वापरू शकता. त्यानंतर इथे मी मेथीदाणे घेतलेले आहेत. हे मेथीदाणे मी रात्रीच भिजत घातले होते. त्यानंतर इथे 2 कांदे घेतलेले आहेत आणि ही आवळा पावडर घेतलेली आहे. आता ही जी कोरफड आहे याचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. पहा, हा ॲलोवेरा त्वचेच्या प्रत्येक समस्येवर हिवाळ्यामध्ये तुम्ही जेव्हा हातपाय उलतात त्यावर सुद्धा वापरू शकता. तर आता मी याच्यातला एवढा ॲलोवेरा घेतलेला आहे आणि याचे आपल्याला छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहेत, तुकडे करून घ्यायचे आहेत. आता मी इथं वरचं याचं आवरण काढलेलं आहे, ते नाही काढलं तरीही चालतं. हा हेअर मास्क जर तुम्ही आठवड्यातून दोनदा अप्लाय केला तर तुम्हाला नक्कीच फरक पडेल आणि तुम्ही कमेंट करून मला नक्कीच सांगाल की ताई, तुमच्या हेअर मास्कने आम्हाला नक्कीच फरक पडलेला आहे. मी स्वतः हे रेग्युलर अप्लाय करत आहे, म्हणजे आठवड्यातून दोनदा अप्लाय करत आहे. जेव्हा आपल्याला रिझल्ट मिळतो तेव्हाच आपण ती गोष्ट करतो. तर हा जो ॲलोवेरा आहे, तुम्ही नुसता ॲलोवेरा जरी लावला केसांना तरी तुम्हाला खूप फरक पडेल. पाहता मिक्सरच्या भांड्यामध्ये याचे मी छोटे छोटे तुकडे करून टाकत आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. खूपच इफेक्टिव्ह असा हा हेअर मास्क आहे. पहा, आता इथे हे जे कांदे घेतलेले आहेत तर ह्या कांद्याचे सुद्धा आपल्याला छोटे छोटे तुकडे करायचे आहेत किंवा तुकडे करण्याऐवजी तुम्ही खिसणीच्या साहाय्याने कांदा खिसूनही वापरू शकता. पण आता इथे मी मिक्सरला ते ग्राइंड करणार आहे, त्यामुळे मी इथे डायरेक्ट मिक्सरमध्येच याचे तुकडे टाकते. हा कांदा जो आहे तो आपल्याला केस वाढीसाठी, आपले केस जर पातळ असतील, छोटे असतील, ते वाढत नसतील तर हा कांद्याचा जो नुसता कांदा जरी तुम्ही तेलामध्ये टाकून लावला तरीही त्याने आपले केस वाढतात.
पाहता हे खिसणीच्या साहाय्याने जरी तुम्ही असं खिसून टाकलं तरीही चालतं किंवा डायरेक्ट याचे तुकडे केले, याला छोटे छोट्या याच्यामध्ये कट करून हे मिक्सरला तुम्ही ग्राइंड करू शकता. पाहता ह्या दोन्ही कांद्याचे हे तुकडे मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे. पाहता हे दोन्ही कांदे मी कट करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहेत. आता आपण ही जी रात्री मेथी भिजू घातली होती तर ती मेथी आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे आणि त्याचं पाणी साईडला काढून घ्यायचं आहे. पाहता इथे या मेथीतलं पाणी मी इथे एका वाटीमध्ये गाळून घेत आहे. तर हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं नाही, याचा यूज मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. आता हे सर्व मेथी आपल्याला या भांड्यामध्ये टाकायची आहे आणि हे जे पाणी आहे हे तुम्ही एका स्प्रे बॉटलमध्ये भरून तुम्ही हे सिरमसारखंही केसांना लावू शकता किंवा ज्यावेळेस तुम्ही केस धुणार आहात त्यावेळेस हे तुम्ही थोडंसं शॅम्पूमध्ये मिक्स करून यानं केस धुतले तर ते अतिशय चमकदार होतात, मऊ होतात, स्मूथ होतात. त्यामुळे हे पाणी मी बॉटलमध्ये भरून ठेवणार आहे. आता आपल्याला टाकायचं आहे आवळा पावडर. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरला छान असं फिरून घ्यायचं आहे. तर याला फिरवण्यासाठी, ग्राइंड करण्यासाठी मी थोडंसं इथे हेच मेथीचं पाणी टाकत आहे, थोडंसंच टाकायचं आहे. त्यानंतर इथे एक महत्त्वाची वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे पॅराशूट तेल. तर हे कोकोनट ऑइल किंवा पॅराशूट तेल तुम्ही याच्यामध्ये थोडंसं टाकून आता हा हेअर मास्क तुम्हाला तयार करायचा आहे. तर ह्याची आता आपल्याला चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. आता ही पेस्ट तयार आहे. आता ही मी एका वाटीमध्ये काढून घेत आहे.
पहा, ही जी पेस्ट आहे ही आता आपल्याला केसांना लावायची आहे आणि लावल्यानंतर आपल्याला साधारणपणे 1 ते 1.5 तास तसंच ठेवायचं आहे. केसाला पिशवी घालायची आहे प्लास्टिकची. अगोदर ही पेस्ट लावायची आहे, हा मास्क लावायचा आहे आणि नंतर आपल्याला केसांना पिशवी लावून 1 ते 1.5 तास केस तसेच ठेवून द्यायचे आहेत. पहा, जिथे तुमचे केस पातळ झालेले आहेत तर अशा ठिकाणी ही पेस्ट तुम्हाला चांगली अप्लाय करायची आहे केसांना बोटांनी हळूहळू. पहा, इथे केसांना आता हेअर मास्क लावून झालेला आहे. आता याला एक प्लास्टिकची कॅरीबॅग घालून केस 1 ते 1.5 तास तसेच ठेवून द्यायचे आहेत आणि 1 ते 1.5 तासानंतर तुम्हाला केस हर्बल शॅम्पूने वॉश करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्ही स्वतः इफेक्ट पाहू शकता. आणि हे जे मेथीदाण्याचं पाणी उरलेलं आहे तर हे आपण शॅम्पू करताना याच्यामध्ये शॅम्पू मिक्स करून याने केस धुतले तर ते अतिशय चमकदार होतात. तर हा हेअर मास्क नक्की ट्राय करा आणि त्यानंतर तुमच्या केसांवर कोणता इफेक्ट झाला हे कमेंट करून कळवा. त्याचबरोबर अशाच नवनवीन ट्रिक्ससाठी, व्हिडिओ रेसिपीजसाठी, हेल्थ टिप्ससाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.